बातमी मुंबईतून. मेगा ब्लॉक संदर्भात मध्य रेल्वेवरील Jumbo Mega Block रविवारी संपणार आहे. रविवारी दोनशे पस्तीस लोकल फेऱ्या रद्द केलेल्या आहेत. ठाणे सीएसएमटीतील फलाटांचं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे आज गेले तीन दिवस सुरू असलेला मेगा ब्लॉक हा रविवारी संपणार आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनतेचे, प्रवाशांचे जे मेगा हाल गेल्या तीन दिवसांपासून सुरू आहेत ते रविवारी संपतील. तर गेले तीन दिवस मोठा मेगा ब्लॉक हा मुंबईत घेतलेला आहे. मध्य रेल्वेवर खास करून हा मेगा ब्लॉक घेतला, त्यामुळे मध्य रेल्वेवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मेगा हाल सुरू होते. मात्र हा मेगा ब्लॉक आज रविवारी संपतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल, गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेला मेगा ब्लॉक आज संपतोय. मेगा हाल प्रवाशांचे झालेले होते ते आज संपतायत. प्रवाशांची नेमकी भूमिका काय?
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाणे ठाण्यासाठी त्रेसष्ट तासांचा जो महामेगा ब्लॉक आहे तो घेण्यात आला होता.
हो
पाचव्या फलाटाचं काम जे आहे ते आता पूर्ण होत आलेलं आहे. एकंदरीतच या पाचव्याच फलाटावरून सर्वाधिक ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या जात असतात. मात्र हा फलाट कुठेतरी कमी पडत होता आणि याचसाठी याचं रुंदी जी आहे ती तीन मीटरने वाढवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे रूळ देखील सरकवण्यात आलेला आहे. अशा प्रकारची जी कामं होती, ओव्हरहेड वायरिंगची कामं असतील, सिग्नल यंत्रणेची कामं असतील. आज रविवार आहे त्यामुळे आज गर्दी इतकी नाहीये. नागरिकांना रेल्वे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे की आज देखील मेगा ब्लॉक आहे, त्यामुळे आज देखील घराबाहेर पडताना विचार करून बाहेर पडा, कारण रेल्वे देखील अनेक रेल्वे फेऱ्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.
जी
त्यामुळे प्रवाशांना अशा प्रकारे आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. मात्र आता आज हे साडेतीन वाजेपर्यंत हे जे काम आहे हे पूर्ण होणार आहे आणि यानंतर या ठिकाणी चाचणी देखील झालेली आहे. रेल्वे रेल्वे फलाटावर व्यवस्थित येते की नाही याची चाचणी देखील करण्यात आलेली आहे आणि आता साडेतीन वाजेपर्यंत हे जे काम आहे ते पूर्ण होऊ शकतं. जगदीश.
जी धन्यवाद कुणाल दिलेल्या या माहितीबद्दल.